ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. सायली आणि अर्जुन एकमेकांवरील प्रेम व्यक्त करणार. यामुळे प्रियाने पूर्णपणे प्लॅनिंग केलेलं असतं की सायलीबद्दल अर्जुनच्या मनामध्ये आता विष पेरायचं आणि त्यासाठी ती खूप मोठा डाव रचते आणि या डावातून आता तीच अडकणार असते. आणि आता प्रतिमा आणि मधुभाऊ हे दोघेजण तिला एक्सप्रेस करणार असतात. हिने आता इकडे प्लॅन केलेला असतो. सायलीला आता तिने बाहेर बोलवलेलं असतं. सायलीला बाहेर बोलवून ती एका माणसाला सांगते की हे बघ, काहीही झालं तरीसुद्धा या सायलीला अर्जुनच्या समोर तू सायलीला मिठी मारायची आहे, जेणेकरून अर्जुनला असं वाटेल की तुझं आणि सायलीचं अफेअर चालू आहे. असं म्हटल्यावरती तो माणूस म्हणतो, परंतु अर्जुन आला आणि त्याने मला मारलं तर? यावरती प्रिया सांगायला लागते, नाही नाही, तो यायच्या अगोदर तू तिकडून पळून जायचं. तुला कळतंय का मी जे सांगितलंय तशाच पद्धतीने सर्व काही झालं पाहिजे. असं म्हटल्यावरती तो माणूस म्हणतो, हो ठीक आहे, जर का या बाबतीत काही गडबड झाली तर वाचवायला तुम्ही या. यावरती प्रिया म्हणते, मी तुला वाचवायला येणार नाही, कारण मी तुला वाचवायला आले तर या सगळ्यामध्ये मीच अडकेन, मग अर्जुन माझी वाट लावेल. अर्जुन बाहेर येतो, पाहतो तर काय, इकडे आता कोणाला तरी भेटासाठी सायली आलेली त्याला दिसते. त्यावरती तो थोडासा विचार करायला लागतो की सायली आणि इथे कोणाला कोणाला भेटायला आली, म्हणून अर्जुन उत्सुकतेपोटी बाहेर पडतो. अर्जुन पाहण्यासाठी तिकडे येतो आणि त्यावेळेला सायली कोणाला तरी भेटत असते. सायली भेटते, हसून खेळून बोलत असते. त्याच वेळेला अर्जुनच्या समोर आता मुद्दाम सायलीला मिठी मारण्याचा प्रयत्न करतो. अर्जुनला हा सर्व प्रकार दिसत असतो. अर्जुन ज्या वेळेला बघतो की त्यावेळेला सायली त्या माणसाला बोलत असते. आता इकडे सायलीला मिठी मारण्याचा प्लॅन फ्लॉप होतो आणि अर्जुनला समजतं की सायलीची या माणसासोबत जवळीक आहे. कोण असेल हा माणूस असं आता अर्जुनच्या मनामध्ये विचार येतो. पण आता तोपर्यंत प्रिया इकडे लपून छपून उभी राहिलेली असते. सायलीने अर्जुनला पाहत हा सगळ्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करणं अपेक्षित असतं. अर्जुन जोपर्यंत बाहेर पडतो तिकडून सायली निघून गेलेली असते आणि तो माणूस निघून गेलेला असतो. आता अर्जुनच्या मनामध्ये सतत एक गोष्ट येत असते. घरी आल्यावरती अर्जुन सायलीला सांगायला लागतो, तुम्ही कुठे गेला होतात? यावरती सायली आता अर्जुनला काहीच बोलत नाही. खरं तर सायली भेटायला गेलेली असते एका माणसाला, ज्याच्याकडून अर्जुनला सरप्राईज देण्याचं तिला मोठा प्लॅन करायचा असतो. पण प्रियाने हे सगळं मॅनिप्युलेट करून सायली आणि अर्जुन यांच्यामध्ये भांडणं लावायचं प्लॅनिंग केलेलं असतं, ज्याची कल्पना अर्जुनला सुद्धा नसते. आता अर्जुनने सायलीला विचारल्यावरती सायली काही बोलत नाही. त्यावरती अर्जुनचा चेहरा पडतो आणि आज सकाळी मी तुम्हाला कोणासोबत तरी पाहिलं आहे. यावरती सायली म्हणते, सर मी खरं सांगू का, तुमच्यासाठीच काही सरप्राईज प्लॅन करत होते आणि त्याच संदर्भात मी एका माणसाची भेट घेतली होती. असं म्हणत आता अर्जुनचा चेहरा खुलतो. खरंच खरंच तुम्ही या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यासाठी भेट घेतली होती? यावरती सायली सांगते, हो सर, मी तुमच्यासाठीच त्या माणसाची भेट घेतली होती. असं म्हटल्यावरती अर्जुन खरंच खूप खुश होतो आणि तो सायलीकडे पाहायला लागतो. प्रियाचा हा प्लॅन फ्लॉप होतो. इकडे प्रिया अस्मिताची भेट घेते. अस्मिताची भेट घेऊन प्रिया सांगायला लागते, तुला माहीत आहे या सगळ्यामध्ये मी आज काय केले ते? अर्जुन आणि सायलीची भांडणं झाली का गं? यावरती अस्मिता सांगायला लागते, नाही गं, अर्जुन आणि सायलीची भांडणं कसली भांडणं, काहीही नाही, दोघांचं अगदी छान चालू आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन इकडे येतो आणि त्या दोघींचं बोलणं ऐकतो. आणि आता अर्जुनने हे ऐकल्यावरती त्याला कळतं की आज सकाळी जे काही माझ्या नजरेसमोर घडत होतं, जे काही मला दाखवण्याचा प्रयत्न करत होती ते म्हणजे वेगळं काही नसून प्रियाने केलेलं कारस्थान आहे. अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन सांगतो, मी सगळं ऐकलं आहे, बास झालं आता, मी तुझं कोणतंही म्हणणं ऐकून घेणार नाही. यावरती प्रिया अर्जुनला सांगायला लागते, ऐक ना, मी काय म्हणते, माझं म्हणणं तरी ऐक ना. अर्जुन ठरवतो की नाही म्हणजे हिने पुन्हा आता आपल्यामध्ये या सगळ्यात वाद करायचं ठरवलेलं आहे, आता मी हिला सोडणार नाही. असं म्हणत अर्जुन खूप चिडतो. तोपर्यंत अर्जुन आता रविराजांना फोन करतो आणि सिनियर तू जरा घरी आलास तर बरं होईल, या सगळ्यामध्ये काहीतरी मोठा खुलासा करण्याची वेळ आलेली आहे. रविराजांना ऑलरेडी या प्रियाबद्दल शंका असते, प्रिया काहीतरी अजून कारस्थान करणार आणि या सगळ्यामध्ये तिने आता अर्जुन सायली सोबत काय केलंय यासाठी रविराज आता खूप हादरतात. काहीतरी हिने गडबड केली ही गोष्ट खरी, असा विचार रविराज करतात. तोपर्यंत असं म्हणत रविराजांनी प्रतिमाकडे फोन दिलेला असतो. प्रतिमाला अर्जुन आता सांगतो, प्रतिमा आत्या तू सुद्धा ये, मला या सगळ्याबद्दल तुझ्याशी सुद्धा खूप महत्त्वाचं काही बोलायचं आहे. आता प्रतिमाला मुळातच या सगळ्यामध्ये समजतच नाही नक्की अर्जुनला आपल्यासोबत काय बोलायचं आहे. त्यावरती प्रतिमा म्हणते, ठीक आहे मी येते. असं म्हटल्यावरती प्रिया घरी येते. प्रिया घरी आल्यावरती अस्मिता म्हणते, काय गं काय झालं, म्हणजे आता अर्जुनने इकडे का बोलवले, त्याला काही सांगायचं असेल का? प्रिया खूपच घाबरलेली असते. आता अर्जुनला या सगळ्यामध्ये नक्की काय बोलायचं आहे हे तिला माहीत नसतं आणि त्यामुळे तिला आता खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यावेळेला अर्जुन रविराजांना समोर बसवतो, समोर मधुभाऊंनाही बसवतो आणि तो सांगतो, सिनियर म्हणजे मला या सगळ्यामध्ये तुला असं बोलवायला, इथे आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करायला मला बिलकुल आवडत नाहीये. यावरती रविराज म्हणतात, अर्जुन जे काही झालं असेल ते तू मला स्पष्टपणे सांग. या सगळ्यामध्ये आता मला जे काही असेल ते ऐकण्याची सवय करून घेतलंच पाहिजे. कारण आता या सगळ्यांवरती अर्जुन म्हणतो, या सगळ्यामध्ये आधी प्रियाने आमच्या डिवोर्सचे पेपर फाईल केले, त्यानंतर सायलीच्या मोबाईलवरून मला मेसेज केला. बरं इतकंच नाही तर काल एका मुलाला पाठवलं आणि त्या मुलाने सायलीला मुद्दाम माझ्यासमोर मुद्दामून त्याने आता सायलीला मिठी मारायची किंवा या सगळ्यामध्ये त्याने सायलीला म्हणजे सायलीचं आणि त्याचं प्रेम आहे हे मला दाखवण्यासाठी पूर्णपणे त्याने आता प्रयत्न केला. परंतु नंतर मला सर्व समजलं आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये तिच्यावरती काही विश्वास ठेवला नाही, म्हणजे प्रियाच्या गोष्टीवरती विश्वास ठेवला नाही. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणायला लागते, अर्जुन मी काही बोलते तर मला हे सगळं ऐकून घ्यायला लागतंय. बाबा हे सगळं खोटं आहे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी त्या माणसाला बोलवतो. अर्जुन त्या माणसांना बोलवतो. रविराज पाहतात आणि तो सांगतो, हिने मला धमकी दिली होती की तू जर काही केलं नाही तर मी ना तुझी वकिली केस आहे ना ती मी माझ्या वडिलांना सांगून ओपन करीन आणि यातून या सगळ्यामध्ये तुला अडकावून टाकेन. यावरती सायली सांगते, मी खरं तर अर्जुन सरांसाठी सरप्राईज प्लॅन करण्यासाठी अर्जुन सरांसाठी सरप्राईज प्लॅन करण्यासाठी गेले होते आणि त्यावेळेला मलाही त्या माणसाला भेटायचं होतं, परंतु हिने त्या माणसाला खरेदी केले याच्याबद्दल मला खरंच काही माहीत नाही. असं म्हणत आता सायली इकडे खूप मोठा खुलासा करते. तोपर्यंत मधुभाऊ सांगतात, खरं सांगू का, ज्या वेळेला ही आमच्या इथे होती ना त्यावेळेला सुद्धा ती असंच वागायची, म्हणजे ती सायलीला त्रास देण्याची एक संधीसुद्धा सोडत नव्हती. यावरती कुसुम सांगते, हो हे सगळं ती करायची आणि सायलीसाठी दरवेळेला काही ना काहीतरी उद्योग करून ठेवायची. यावरती मधुभाऊ म्हणतात, आमची साऊबाळ म्हणजे एकदम गाय आहे हो. ज्या वेळेला मला सापडली ना त्यावेळेला घाबरलेली होती, हातात बाहुली घेऊन अशी वेड्यासारखी रडत होती. यावरती लगेचच रविराज म्हणायला लागतात, खरं सांगू का, ही जे काही तन्वी वागते ना याच्यावरून ती माझी मुलगी आहे असं मला वाटतच नाही. आता या सगळ्यामध्ये मला सायली आणि प्रतिमा या दोघींचेच गुण जुळताना दिसत आहेत. यावरती प्रतिमा म्हणते, खरंच आहे, म्हणजे मला सुद्धा सायली माझीच मुलगी असं नेहमी वाटतं. असं म्हणत आता खूप मोठे खुलासे होत असतात. त्याच वेळेला मधुभाऊ एक वाक्य बोलतात, सायली बाळा, माझी खूप हुशार आहे. आली ना त्यावेळेला पायावरती तुळशीपत्र घेऊन लक्ष्मीच्या पावलानेच आली होती आणि हे वाक्य निर्णायक ठरतं. आणि आता एका मधुभाऊंच्या एका स्टेटमेंटमुळे प्रतिमा गडबडते. प्रतिमा सांगते, हे तर तुळशीपत्र मी इकडे सायलीच्या पायावरती पाहिले. यावरती आता मधुभाऊ म्हणतात हो. तर आता इकडे पूर्ण आजी म्हणायला लागते, कसं शक्य आहे हे? हे तुळशीपत्र आता इकडे तन्वीच्या पायावरती आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, मला तुमचं बाकी काही माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये हे तुळशीपत्र सावबाळाच्या पायावरती खूप आधीपासून आहे असं म्हणत मधुभाऊ खुलासा करतात. मधुभाऊंच्या खुलाशानंतर एक एक खुलासे होतात आणि आता स्वतः हे एक एक करत सगळे खुलासे होतात. प्रतिमा आता ही तन्वी नसून सायली तन्वी आहे तोंडाने बोलत असते आणि या सगळ्यामध्ये प्रियाने आपल्या पायावरती तिच्या पायावरती तुळशीपत्र गोंदवले, त्यामुळे तिचं तुळशीपत्र पण परमनंट आहे. परंतु यात ओरिजिनल कोणता, टॅटो कोणता, खरं काय खोटं काय याची शहानिशा रविराज करणार का हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सब.